नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. अर्थातच मी कांबळे संदीप. गेल्या अनेक दिवसापासून शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये आपण आतुरतेनं वाट बघत आहोत आणि मी थोडंसं गावी आल्यामुळं व्यक्तिगत कारणामुळे मी आपल्याशी संवाद साधू शकलो नाही आणि जी काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. शिक्षक भरतीच्या संदर्भात आता जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचेल, कारण मी माझ्या कामातनं आता थोडासा फ्री झालेलो आहे आणि व्यक्तिगत जी काही दैनंदिनी आहे त्यामध्ये मी स्थिरावलेलो आहे. दरम्यानच्या काळामध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे काही पवित्र पोर्टलवर आपली न्यूज बुलेटिन आहे त्या अनुषंगानं कदाचित आपल्यापर्यंत ती माहिती आलीच असेल, पोहोचली असेल. ती जशाच तशी न सांगता त्याच्यामध्ये जे काही तक्रार समितीकडे जे काही अर्ज केली होती, फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही निवड आपली शिक्षकांची यादी लागली होती त्याच्यामध्ये जे काही आक्षेप असतील तर तक्रार निवारण समिती त्या ठिकाणी स्थापन केलेली होती. त्या अनुषंगाने अनेक अर्ज त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत अभियोग्यताधारकाकडनं आणि त्याच्यामध्ये जवळपास एक 453 असे अर्जावर आयुक्त कार्यालयातनं जे काही तक्रार समितीचे सचिव, सदस्य, अध्यक्ष अशी काही जी काही बॉडी आहे पार्लमेंटरी बॉडी त्याची, तर त्यांच्या माध्यमातून संबंधित अभियोग्यताधारकांना त्याच्या तक्रारी जे काही होत्या तर त्याचं निवारण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि दरम्यानच्या काळात आचारसंहिता लागल्यामुळं उर्वरित जे काही तक्रारी होत्या त्यांचेसुद्धा अर्ज त्या ठिकाणी निकाली काढण्याचं काम शासनाकडनं सुरू आहे. आता आपला सगळ्यांचा एकच प्रश्न असेल की सर, उर्वरित यादी कधी लागणार, मग कन्व्हर्टेड राऊंड नंतर मग जे काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तर तो कधी लागणार, आणि जे काही निवडणूक आयोगाकडे शासन स्तरावरनं एक विशेष परवानगीसाठी इलेक्शन कमिशनकडे आपण प्रस्ताव पाठवलेला होता शासन स्तरावरून, तर त्याची सद्यस्थिती काय आहे, तर ते आचारसंहितेच्या दरम्यानच्या काळामध्ये त्याला परवानगी मिळते का, तर असे आपल्या मनातले प्रश्न आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काही गैरसमज पसरवण्यात आले होते अभियोग्यताधारकामध्ये, अभियोग्यताधारकसुद्धा संभ्रमात होते आणि मी थोडंसं व्यस्त असल्यामुळं मी तात्काळ अधिकारी वर्गांशी चर्चा केली होती, तसं मी लाईव्हच्या माध्यमातून पण सांगितलं. तर दरम्यानच्या काळामध्ये जो काही शासन स्तरावरचा आचारसंहितेमध्ये इलेक्शन कमिशनकडे विशेष परवानगीसाठी अर्ज किंवा प्रस्ताव पाठवलेला आहे. तर त्या रिप्लायची प्रत्यक्ष अधिकारी वर्ग मंत्रालय स्तरातील आणि शिक्षण आयुक्त स्तरातील जे काही कर्मचारी आहेत शिक्षण आयुक्तसह यांनी त्याची प्रतीक्षा करत आहेत, जेणेकरून लवकरात लवकर जर मंजुरी मिळाली पुढील एक 4-8 दिवसाच्या मध्ये 4-5 दिवसात त्याला मंजुरी मिळणं अपेक्षित आहे. तसं मी अधिकारी वर्गांच्या संपर्कात आहे. जसंही त्याला मंजुरी मिळेल तात्काळ मी आपल्यासमोर ते सांगणार आहे त्याचा अपडेट. सकारात्मक बाब ही की अधिकारी वर्ग जर त्याला इलेक्शन कमिशन त्याला परवानगी दिलं तर तात्काळ अधिकारी वर्गसुद्धा उर्वरित कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचे राऊंड त्या ठिकाणी लावण्यासाठी सकारात्मक आहे. ही आपल्यासाठी जमेची बाजू आहे. आणि दुसऱ्या बाजूला कोर्ट केसेस आहेत, तर कोर्ट केसेसचा त्यावर परिणाम होईल का? तर मित्रांनो, जे काही आहे कुठल्याही केसेसमध्ये आत्तापर्यंत शिक्षक भरतीला त्या ठिकाणी स्टे देण्यात आलेला नाही. तर कोर्टाच्या अधीन राहून किंवा जो काही निकाल आहे त्याच्या अधीन राहून प्रक्रिया पुढे करण्यासाठी त्या ठिकाणी माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी सहमती दिलेली आहे. तर त्यामुळे कुठल्याही कोर्ट केसेसचा त्या ठिकाणी निवड यादी लावताना इलेक्शन कमिशननं जर तिथे त्याला परवानगी दिली तर कुठलीही अडथळे येणार नाही आहेत. अगदी अशाच पद्धतीनं ज्यांची निवड झाली, यांचे डॉक्युमेंटेशन झाले, समुपदेशन झालेत किंवा ज्यांचे समुपदेशन बाकी आहेत आणि समुपदेशन झालेत, नियुक्ती आहेत, तर अशा आशयाचे सुद्धा त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनकडे परवानगी मागितलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या अनुषंगाने कळणारच आहे. दुसरी बाब अशी की आपण शासन स्तराकडे मुलांच्या मागासवर्गीय मुलांचं TETमध्ये जे काही खुल्या प्रवर्गात गेलेले होते, तर अशा जे काही एकूण परीक्षा होती TETची किंवा TETची ज्याला म्हणू आपण, CTETची ज्याला म्हणू आपण, 150 प्रश्नाची, तर त्याच्यामध्ये परीक्षामध्ये 150चे 150 प्रश्न पूर्ण नव्हते. त्याच्यामध्ये काही 2-3 प्रश्न कट झाले होते किंवा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी असल्यामुळं रद्द करण्यात आले होते. तर अशा मुलांचे जे काही TETचा निकाल आहे, CTETचा निकाल आहे, तर तो पॉईंटमध्ये आलेला होता 58 पॉईंट समथिंग किंवा 59 पॉईंट समथिंग. तर अशा मुलांची खुल्या प्रवर्गामध्ये निवड होईल का? तर अशा अशाची आपण अधिकारी वर्गाकडे समस्या व्यक्त केली होती. TETमध्ये 150पैकी 148 मार्क्स आहेत आणि त्यांची निवड ही खुल्यातून झाली किंवा त्याची शैक्षणिक पात्रता ही खुल्यातून पात्र आहेत, तर अशा मुलांना संधी उपलब्ध होईल का? तर अशा आशयाचे अनेक प्रश्न आपण अधिकारी वर्गाकडे दिलेले होते, कळवले होते. तर निश्चित राहा मित्रांनो, अशा मुलांची खुल्या प्रवर्गातूनच पात्रता ग्रहण केली जाणार आहे, कारण एकूणपैकी मिळालेले गुण अशा पद्धतीनं तिथं पात्रता उपलब्ध होती. जरी तुमचं पॉईंटमध्ये 58 पॉईंट समथिंग किंवा 59 पॉईंट समथिंग असा निकाल असेल पात्रतेचा, तरी आपण कन्वर्ट त्याचं खुल्या प्रवर्गातच शैक्षणिक पात्रता, ज्याला आपण शिक्षक पात्रता परीक्षा असं समजू, तर ते त्या ठिकाणी आपल्याला संधी उपलब्ध होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला या संदर्भामध्ये कोर्ट केसेस सुरू आहे, तर तोपर्यंत खुल्या प्रवर्गाच्या संदर्भामध्ये त्यावर बोलणं उचित राहणार नाही. जे काही निवड यादी लावलेली आहे तर ते सन्माननीय जे काही न्यायालय आहे तर त्या ठिकाणी न्यायनिवाडा करेलच. आणि तक्रार निवारण समिती ज्या ठिकाणी स्थापन केली त्या अनुषंगाने काही तक्रारीला निवारण करून शासनाकडनं उत्तर आलेलं आहे, ईमेल्स आलेले आहेत. असे माझ्याकडे काही ईमेल्स आलेले आहेत, तर त्याचा मी पण अभ्यास करतो आहे. असे 2-4 ईमेल्स आहेत. तक्रार निवारण समितीचे आलेले रिप्लाय यावर सुद्धा अजून निवारण करण्याची त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. एक फॉर एक्झाम्पल म्हणून एक उदाहरण देतो. अशीच तक्रार निवारण समितीकडे अर्ज केलेली एक उमेदवार आहेत, तर नाव घेणार नाही. संबंधित उमेदवाराची निवड ही मुळामध्ये निवड यादीत प्रकल्पग्रस्तमधून झालेली आहे आणि तक्रार निवारण समितीला ज्यांनी तक्रार केली त्या अर्जाला त्या ठिकाणी उत्तर देताना त्याची निवड ही त्यांनी दिव्यांगमध्ये दाखवलेली आहे. तर याच्या थोडंसं समस्येच्या मुळापर्यंत मी जाण्याचा प्रयत्न करतो आहे. असे 2-3 अर्ज आहेत. आता त्या म्हणजे असा प्रश्न उपस्थित झाला की तक्रार निवारण समितीचे अर्ज त्या ठिकाणी निकाली काढण्यात येत आहेत आणि निकाली काढलेल्या अर्जावर किंवा तक्रारीवर पुन्हा अजून तक्रार उपस्थित होत आहे. तर या गोष्टी मी अधिकारी वर्गांच्या लक्षात आणून देईलच की मला त्या ठिकाणी एक अपेक्षा बाळगतो की त्यावर सुद्धा पुन्हा शासन स्तरावर त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन ती निकाली काढण्याचा प्रयत्न केला जाईल, कोणावरही अन्याय होणार नाही, अशा आशयाची या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो आहे. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हीच अपडेट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जसंही इलेक्शन कमिशन त्याला परवानगी देईल, होऊ शकते कधीही आज उद्या किंवा आता उद्यापासनं आठवडा चालू होते, वर्किंग डे चालू होतात, तर उद्यापासून कधीही त्याला त्या ठिकाणी विशेष परवानगी इलेक्शन कमिशनकडनं मिळू शकते. मी अधिकारी वर्गांच्या संपर्कातच आहे. जशीही मिळेल त्याला परवानगी तसं आपण पुढील प्रक्रिया कशी लवकरात लवकर पूर्ण होईल, कोणावरही अन्याय न होता, यासाठी आपण पाठपुरावा करणारच आहोत. तरीही याच्यापेक्षा अजून वेगळे काय आपली समस्या असतील तर आपण नक्कीच या ठिकाणी कमेंट्स बॉक्समध्ये टाकाव्यात, जेणेकरून मी तुम्हाला उत्तर देईल. आणि दुसऱ्या बाजूला थर्ड टेटच्या अनुषंगाने जे काही कोर्ट केसेस SMPILमध्ये ज्याला कॅवेट आपण CA केलेलं होतं गणेश शेट्टे या अभियोग्यताधारकांनी, गणेश शेट्टेच हां. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की त्याचा निकाल सुनावणी झालेली आहे, त्याची कोर्ट ऑर्डर कदाचित एक पुढील एक 2-3 दिवसामध्ये येईलच. आल्याच्यानंतर लक्षात येऊन जाईल. त्याच्यामध्ये प्राथमिक माहिती अशी मिळते की जे काही थर्ड टेट आहे तर ती डिसेंबरपर्यंत अपेक्षित आहे. या संदर्भामध्ये मी अधिकारी वर्गांशी पण चर्चा केली, तर अधिकारी वर्गांनी त्यावर Not yet confirm अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रिप्लाय दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, रोडमॅप जो कोर्टामध्ये सादर करायचा असतो सेकंड टेटच्या अनुषंगाने, तुमच्या लक्षात आला असेल, अनेक वेळा कोर्टामध्ये सादर केला रोडमॅप हा सुद्धा ते रोडमॅप रोडवरच संपून गेला अशा पद्धतीचा होता. जो काही रोडमॅपचा विकास होता तो रस्त्यावर संपला. अगदी अशा पद्धतीनं असे अधिकारी वर्गांकडनं सध्याच्या स्थितीमध्ये, कारण का मित्रांनो, थर्ड टेटच्या संदर्भात अनेक आव्हान, अनेक अडचणी, अनेक समस्या आहेत. सोबतच फर्स्ट टेटच्या अजून काही गोष्टी बाकी आहे, प्रलंबित आहेत, तर त्यावर पण स्टे आहे. सेकंड टेटची अर्धी शिक्षक भरती बाकी आहे, त्यामध्ये थर्ड टेट त्याचं नियोजन करणं म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. कारण सेकंड टेटमध्ये अनेक उणिवा त्या ठिकाणी उपस्थित होत्या, त्या उणिवा या ठिकाणी सोडवून मग थर्ड टेटकडे प्रशासन मार्गक्रम करेल. याचा अर्थ असा नाही की थर्ड टेट झाली नाही पाहिजे, कारण कोर्टानं सांगितलेलं आहे की दर वर्षामध्ये शासन निर्णय पण सांगतो की एका वर्षामध्ये दोन वेळा टेट घेण्यात यावी. तर याचा अर्थ असा नाही की आपण विरोध करतोय किंवा त्याची मागणी करतोय, अशातला भाग नाही आहे. जी काही वस्तुस्थिती आहे, फॅक्ट आहे, ते आपल्यापर्यंत पोहोच करतोय आपण. यामध्ये एवढंच तथ्य आहे. बाकी काही मुलं कदाचित गैरसमज करून घेत आहेत की मी थर्ड टेटच्यासाठी अनुकूल आहे किंवा मागणी करतोय. तर तुम्हाला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, कोणी मागणी केल्यानं थर्ड टेट होणार नाही आहे. कोर्ट सांगतंय, कोर्ट सांगितल्यावर कोर्टाच्या समोर कोणी गेलं नाही ते घ्यावंच लागते. तर मागणी करणारे पण ज्यांनी कोणी CA केले त्याच्यामध्ये किंवा ज्यांनी कोणी याचिका केलेली आहे, पिटिशन टाकलेलं आहे, त्यांनी मागणी केलेली आहे, मी केली नाही. एवढंच सांगायचं या ठिकाणी मित्रांनो. आणि जे काही आहे तर ते शासनाच्या प्रचलित धोरणानुसार आणि नियमानुसार कोर्टाच्या अधीन राहून होत असते. त्यामुळे याच्यामध्ये असं काही गैरसमज करून घेण्याची गरज नाही आहे. कोणाचा गैरसमज झाला असेल तर तो गैरसमज काढून टाकावा. एवढंच सांगतो मित्रांनो. उर्वरित जे काही कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, परवानगी मिळल्या मिळल्या कसं शासन लवकरात लवकर लावेल यासाठी आपला पूर्णपणे पाठिंबा असेल. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. आणि Sandeep kamble official YouTube चॅनलला शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडीसाठी जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक शेअर करा. काही कमेंट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. थांबतो मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.